सोबत लढणार, शिवसेनेची काय तयारी आहे?
नाही, आपलाही आमचाही निर्णय आहे की महायुतीतूनच निवडणूक लढायला पाहिजे. शेवटी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे तर अनेका निवडणुकामागे अनेक वर्षापासून आम्ही मिळूनच लढत होतो आणि त्यामुळे कार्यकर्त्याची बहुतांश ठिकाणी निवडणूक लढण्याची इच्छा असते, परंतु शेवटी विभाजनामुळे कधी काँग्रेसचा लाभ होतो, त्यामुळे महायुतीतूनच निवडणूक लढली पाहिजे असं आमचंही मत आहे आणि त्या दृष्टीने आमचा प्रयत्न सुरू आहे. परंतु काही ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीत युती मैत्रीपूर्ण लढत होऊ नये अशी आमची देखील इच्छा आहे.
भाजपचा प्लॅन बी आहे, तुमचा पण असेल का?
प्लॅन बीच्या संदर्भात नाही, मी आता सध्या आम्ही देखील सर्व जिल्ह्यात आणि जेवढ्या सभा घेऊन राहिलो ते महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणणं अशाच घेऊन राहिलो आणि तशाच पद्धतीचे प्रचार भविष्यात करण्याची परिस्थिती राहावी असं सर्वांचं मत आहे.
शिंदे साहेबांचा नागपूरचा दौरा मागे पुढे ढकलला होता, दिवाळी नंतर आहे की आधी आहे?
आता ते जसे तारीख येईल त्यानुसार तयारी आहे. आम्ही वाट बघत आहोत, तयारी पूर्ण झालेली आहे आणि निवडणुकीच्या पूर्वी शिंदे साहेबांची मोठी सभा व्हावी अशी आमची इच्छा आहे.
तुमचं धडाकेबाज म्हणून तुमची ओळख आहे, अभ्यासू आमदार म्हणून. बाबा आत्राम तुमच्यावर नाराज का असत नेहमी?
कुठं नाराज आहे? मला मला कधीच एक शब्द बोलले नाही माझ्याशी. ते चांगल्या पद्धतीने जेव्हाही संवाद झाला चांगला झाला आणि मी असं काही चुकीचा कुठलाही हस्तक्षेप मी त्यांच्या मतदारसंघात केलं नाही आणि मी सर्वांना सोबत घेऊन काम करणारा कार्यकर्ता आहे.
हस्तक्षेपावर नाराजी होती. ओके, ठीक आहे, thank you.
आपण पथविक्रेते किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठी आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजे Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nagpur.